ही व्हिडिओ परिस्थितीप्रमाणे बनवलेली आहे. माझ्या आजोबा माझ्या आजीच्या आजीला म्हणजे नंदेला भेटायला जायचे. पहिले नात्या नात्यातच अं, म्हणजे रक्षाबंधन व्हायची. आता लय लांबलचक लामणगावची दामण झाले. तर आता ते जाऊ दे, पण मी जुन्या पद्धतीची भाऊबीज तुम्हाला दाखवलेली आहे. पहिलीची खरंच परिस्थिती नव्हती तेव्हा, पैसा पण नव्हता, पण परिस्थिती पण नव्हती, पण माणसा लाखात एक होती. आता पैसा आहे, पण तुम्हाला सांगू का, माणसा नाही तशी. अरे आत्ताच्या पोरीना काय पाहिजे बाबो, सोना, मोबाईल, आयफोन. अगं काय गाडी पाहिजे गिफ्ट. अगं पहिले काय होता माहितीये का, यो काय ब्लाऊज पीस. अगं यो ब्लाऊज पीस आता दिला ना तर डायरेक्ट गौरव फेकून द्याल त्या थोबाराव त्या भावाच्या. आणि आम- माणसा आजोबा का आजोबाला आजी काय द्यायची माहितीये का गिफ्ट? रुमाल, नाही ते बघ ही टोपी. अशी परिस्थिती होती. कलियुग आहे हे, कलियुग काय आणल काय हिसाब नाही त्याचा. खरंच पैशानी माणसं तुम्हाला गोळा करता करता येतील, स्मशानावर पैसा नाही जाईल, राखच होते त्याची.